मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कोरेगाव तालुक्यातील शिरंबे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांचा जीवासुद्धा मैदानामध्ये आला आहे. दादा, जीवाचं कसं काय नियोजन आहे?
शेटणी केले, नरसिंगपूरचा बैल.
नरसिंगपूरचा बैल असणार ह्याच्यावर पळताना. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले शिरंबेच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नाव काय आपलं?
मोहन ड्रायव्हर.
कुठलं गाव?
सासुर्वे.
सासुर्वे. आणि आज कोणती कोणती बैल आणलेत?
आज पिस्तूल आणलाय.
पिस्तूल आहे मित्रांनो सासुर्व्याचा आणि भारत पण पलीकडे दिसतोय आपल्या.
हो, भारत.
बरं, पिस्तूलचं कसं काय नियोजन आहे?
पिस्तूलचं नियोजन म्हणजे कसं आहे, पायरा आपण एकाएकी केलेला आहे.
बरं बरं.
फक्त लपवून केला होता, कुणाला सांगितलं नाही. एकाएकी पायरा केला ठाम मतानं आणि गाडी पाळणार.
गाडी पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, गुरु पण आलाय. गाव कुठलं गुरुचं? विसापूरचा गुरु आहे. कसं आहे नियोजन आज? काय नाव आहे याचं? मेंढा. बरं, विसापूरचा गुरु आणि मेंढा पळणार आहेत. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, पाडेगावकरांचा निशाण आला. पाड्यालचा साबण. गाव कुठलं साबणचं? तांदूळवाडीचं आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. महाराज, गाव कुठलं महाराजचं? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, सरदार आहे हा. गाव कुठलं सरदारचं? गाव कुठलं सरदारचं? कडमगाव. पाड्यालचा माहीत नाही. बरं बरं, चला. मित्रांनो, सोन्या पण आलाय. पाड्यालची तुमचीच काय? काय नाव आहे त्या दोघांची? नांद्या आणि मित्रांनो, नांद्या आणि साहेब्या पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, मुरुमकरांचा कबाली सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, खडशीकरांचा ना? नडशीकरांचा राजा. कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळणार आहे आज? बरं, चल चला, शुभेच्छा. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
माझं नाव विक्रम कोकणे.
बरं, बैल कोणती कोणती घेऊन आला आज तुम्ही?
रेमतपूरचा बाजा.
रहिमतपूरच्या बाजा, गौरव शेडगे यांचा. हा सुशांत हां, काय नाव आहे ते?
शिरंबे बुत्या.
बुत्या शिरंब्याचा. आणि हा?
किरण जाधव शिरंबेचा.
बरं, मारतण. आणि तो पलीकडचा?
अक्षय सुतार.
बरं, त्याचं नाव काय?
पैलवान.
पैलवान. आणि ह्याचं नाव काय? मित्रांनो, शंभू आलाय. शंभूचं गाव कुठलं? पाच उमरीचं आहे. बरं, पाच उमरीचा शंभू पण आलाय बा मित्रांनो. मित्रांनो, पाच उमरीचा गुरु पण आलाय. ह्याचं नाव काय म्हणाला? बाल्या. आणि हो, आणि माहीत नाही. बरं, नाव काय ह्याचं शेठ? शंकर. गाव कुठलं?
बरं, कालगावचा आहे शंकर. आणि पड्यालचा? मित्रांनो, जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर पण आला आहे बघा मैदानामध्ये. जीवन डायव्हर नमस्ते, काय चाललंय, कसं काय नियोजन आहे आज सुंदरचं?
नियोजन आज त्या शिवराज इंगवलेच्या लखन बरोबर.
लखन बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चंद्या पण आलाय. चंद्याचं गाव कुठलं? पारेकरवाडी. जर बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, विरकरवाडीचा निशाण पण आलाय. महबूब पण आलाय बघा मित्रांनो. गाव कुठलं? विरकरवाडीचा महबूब आहे. राणा, गाव कुठलं राणाचं? गाव कुठलं? कनेरखेडचा राणा पण आला बघा मित्रांनो. महाराज आलाय बघा आमदारवाडीचा. कुठलं गाव? सुरलीचा. आणि हा पड्यालचा आरवीचा बाहुल्या पण आलाय बघा मित्रांनो. नाव काय त्याचं? संभा. कुठलं गाव संभाचं? एक आंबेचा संभा आहे. कसं काय नियोजन आहे आज? बरंच लांब निवारा केला सावली ना. काय? वाटराचा बाहुल्या आलाय. कसं नियोजन आज, कोणाबरोबर पाळणार आहे?
नियोजन मालकांनी केले.
बरं बरं, चला शुभेच्छा. दुर्गा, बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज? अजून नाही सांगता. बरं चला. हो, नंद्या आणि बंटी पण आलाय बघा. कोरेगावची बैल आहेत ही दोन्ही पण. कसं नियोजन आहे दादा आज, कोणाबरोबर पाळणार आहे? घरचे घरचा साज का हो? घरचा साज पळवता दादा?
पैर होत नाही ते.
पैर होत नाही, त्यामुळे अजून एक बैल घेतला. हां, पण बरं पडतं ना घरची बैल असल्यावर.
मोठ्यांना म्हणलं की पैशाचा बाजाराला.
हां, सर्वसामान्य सर.
आपली परिस्थिती नाही.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या माहितीसाठी. मित्रांनो, आपशिंगे मिलिटरीचा चित्र्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर दिसेल पळताना? बाळू ड्रायव्हरने केलं नियोजन. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय ह्याचं? नाव काय आले आडीकडच्याचं? रॉकी. आणि पड्यालचा बलमा. गाव कुठलं? कोरेगावचीच मित्रांनो ही बैली सगळे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत आणि लक्ष पण आलाय. कसं आहे नियोजन आज, कोणाबरोबर पाळणार आहे? हाईच गाडी पाळणार आहे. बरं चला शुभेच्छा. हो बालमा. पलीकडचा वशा. गाव कुठला? कोरेगावचीच मित्रांनो ही बैल दोन्ही पण. काय बादल, गाव कुठलं बादलचं? शिरंब्याचं बादल आहे बे.
निकाली पंचांची यादी भरपूर आहे, परंतु या
मित्रांनो, तांडव पण आलंय. तांडवचं गाव कुठलं? एकसळचा तांडव आहे. मदन, गाव कुठलं आहे मदनचं? फरतरवाडीचा मदन आहे मित्रांनो. मित्रांनो, सोन्या आला बघा, मोठ्या मापाचा बैल, एकदम सुंदर देखना. नाव काय दादा येतं? पिस्टन आहे मित्रांनो. हा जायगावचा. ए, नाव काय दादा येतं? राजा. गाव कुठलं राजाचं? जामखुर्द. आणि हो ह्याचं नाव काय दादा? बर, बारक्या. काय घेऊन आलाय?
आज की
काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे? वजीर आलाय बघा मित्रांनो. काय आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आज विठ्ठल नानाचा पायरा बघा.
बरं बरं, कोणाबरोबर पण?
नानांचा मला वाटतं काल एक पळालाय, आज दुसरा बैल आणला.
हा. बरं बरं, त्यांच्याबरोबर आहे का पायरा नियोजन? बरं चला शुभेच्छा. नाव काय व्हायचं दादा?
रायफल 5151. गाव कुठलं? उंबरगाव. आणि तो पलीकडचा 5151 काय नाव? सुंदर आहे मित्रांनो. उंबरगावचा सुंदर आणि रायफल पण आल्यात बघा मैदानात. सुंदर आहे. गाव कुठलं सुंदरचं?
SYB कृपा अंबरनाथ.
अंबरनाथचा. आणि हो?
बुलेट आहे.
बुलेट आहे, बरं. एकसळचा, बरं. ह्याचं नाव मित्रांनो? लखन. गाव कुठलं? कराडचा लखन पण आलाय बघा. मास्तर आलाय 111. कुठलं गाव मास्तरचं? धनगरवाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, राहुल्या पण आलाय. मित्रांनो, चेंडू पण आलाय. मळ्या पण आलाय बघा. मळ्याचं गाव कुठलं? 32 शिराळ्या. बरंच लांब आला दादा. हो, सुंदर पण आलाय. गाव कुठलं सुंदरचं गाव? कोरेगावचं सुंदर आहे बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे दादा आज? बरं, मोन्या बरोबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.